खऱ्या अर्थाने त्यांनी त्यांचं एक गनिमी कावा वापरून हे सगळं षडयंत्र उघडकीस आणलं आणि जर हे उघडकीस नसतं आलं तर आज मराठा समाजासाठी लढणारा आवाज एकमेव जे उरलाय त्याला पण संपवण्याचं कटकारस्थान केलं, तर हे दुर्दैवी आणि धक्कादायक आहे. आणि या निमित्ताने मी राज्य सरकारला मागणी करतोय की आधुनिक आणि झेड प्लस सुरक्षा या ठिकाणी दिली पाहिजे. कंगना राणावत किती लोकांचं नेतृत्व करत होती, त्यांना तुम्ही इमिडिएट फक्त एका आंदोलनावरती वाय दर्जाची सुरक्षा देता आणि आज आम्ही पुरावे सादर केलेत तरी आम्हाला इथे हालचाली दिसत नाही. त्याच्यामुळे मुख्यमंत्र्यांना, राज्याच्या गृहमंत्र्यांना मी खूप कळकळीची मागणी करतोय की हा आवाज महाराष्ट्रातला अतिशय महत्त्वाचा आवाज आहे आणि त्याच्याशी एक सामाजिक भावना ह्या खूप जुडलेल्या आहेत आणि त्यांच्या जीवितास अशा पद्धतीने कुणी धक्का पोहोचायचा प्रयत्न करत असेल तर राज्यामध्ये कायदा व सुव्यवस्था आणि उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे याच्यात झेड प्लस सुरक्षा इमिडिएट या ठिकाणी द्यावी आणि हेच मी सांगायला या ठिकाणी दादाला सुद्धा आलोय की आम्ही ठामपणे आंदोलनातही तुमच्यासोबत होतो आणि अशा जर कुणी जीवावर उठत असेल तर त्या संदर्भात सुद्धा ठाम आम्ही ताकदीने मावळे म्हणून, पॅन्थर म्हणून तुमच्या पाठीशी उभा राहण्याचा संकेत देण्यासाठीच मी इथं आलोय. आणि हेही जाहीर करतोय की जर दादासोबत असं घडलंय तर मग लोकनेते गोपीनाथ मुंडे यांच्यासोबत का घडलं नसेल? दादासोबत जर असं घडलंय तर मग मराठा समाजाचे नेते विनायकराव मेटे यांच्यासोबत का घडलं नसेल, अशा शंका आता आम्हाला निर्माण व्हायला लागल्या. म्हणून त्या दिशेने सुद्धा पुन्हा एकदा भूमिका घेतली पाहिजे आणि या ठिकाणी संरक्षा दिली पाहिजे अशी आमची राज्य सरकारकडे मागणी राहील.
तुम्ही या संदर्भात काही भेट वगैरे घेणार आहात का मुख्यमंत्र्यांची?